जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण आत्मदर्शन समास पाहतोय. दशक आठवा, समास आठवा. कालपर्यंत आपण तीस ओव्या पाहिल्या आणि समर्थ खूप महत्त्वाचा उपदेश करत आहेत. देहातीत वस्तू आहे ते तू परब्रह्म पाहे, देहसंग हा नस आहे तुझ विदेहासी. मूळ तू देह नाहीस हे लक्षात घे. तुला देहबुद्धीमुळे सहनच होणार नाही. तुला म्हणजे तुझ्या आत्मस्वरूपाला. त्याला देहबुद्धी सहन होणार नाही याचा अर्थ असा की तिथे मुळात देहबुद्धी नाहीच. तू उगाचच जे नाही त्यामध्ये अडकून पडलेला आहेस. तर जे तू आहेस त्याबद्दलची बुद्धी स्थिर कर असं समर्थ सांगतायत. ज्याची बुद्धी होये ऐसी कैसी की मी म्हणजे आत्मा, अशी ज्याची बुद्धी होईल, वेदवर्णिती तयासी शोधिता नाना शास्त्रांसी न पडे ठाई, इथपर्यंत समर्थांनी आपल्याला सांगितलं. आपण आत्मस्वरूप असताना स्वतःला देह समजणं हे मुख्य अज्ञान आहे आणि आपल्याला आपण देह समजल्यामुळं आपल्याला देहाचे गुणदोष लागतात. समर्थ म्हणतायत, तू आत्मस्थितीमध्ये गेलास तर आत्म्याचा ऐश्वर तुला प्राप्त होईल, म्हणजेच भगवंताचा ऐश्वर. हे ऐश्वर गुणात्मक आहे, गुणांनी समोर येणारं आहे. हाही भाग आपण पाहिला. अंतर्बाह्य साधकानं शांत होणं, पूर्णपणे अभिमानरहित होणं, मानाची अपमानाची कोणतीही प्रतिक्रिया अंतःकरणामध्ये न उमटणं, शांती, आर्जव, भक्तिप्रेम यांनी जीवन फुलून जाणं, हे गुण आहेत भगवंताचे जे साधकामध्ये परावर्तित होतात. त्या वाटेनं आपण गेलो तर या गुणांची प्राप्ती निश्चित होईल. ऐश्वर्य ऐसे तत्वता बाणे देहबुद्धी सोडिता, देह मी ऐसे भाविता अधोगती, हेही समर्थांनी अगदी उघडपणे सांगितलं. आता यापुढे समर्थ काय म्हणतायत पहा. या कारणे साधू वचन मानू नये अप्रमाण, मिथ्या मानिता दूषण लागो पाहे. या कारणे साधू वचन मानू नये अप्रमाण असं जेव्हा ते म्हणतात तेव्हा या कारणे हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. आधी केलेला सर्वच्या सर्व उपदेश समोर ठेवून समर्थ हे सांगतायत की म्हणून साधूचं वचन अप्रमाण मानू नये, खोटं मानू नये. हे सांगण्याची वेळ समर्थांना का आली? कारण आपण पूर्णपणे देहबुद्धीमध्ये आहोत, आपल्या अभिमानामध्ये आहोत म्हणून.
कसं आहे, आपल्याला आपल्या जे समोर आहे आणि आपल्या बुद्धीला आणि तर्काला जे पटतं तेच मानण्याची सवय आहे. जर कोणी सांगितलं की तू देह नाहीस तर आपण मान डोलवू कदाचित, पण आपल्याला खरोखर ते पटलेलं आहे का हे पाहणं गरजेचं आहे. आपल्याला आपल्या देहाचं अस्तित्व पटतं ही वस्तुस्थिती आहे. कुणी आपल्याला जर सांगितलं की हा देह म्हणजे तू नाहीस तर ते कसं पटणार? म्हणून समर्थ प्रकर्षानं सांगतायत की तुम्ही साधुवचन अप्रमाण मानू नका. आपली एक सहज वृत्ती आहे की ज्या गोष्टीचा आपल्याला पुरावा मिळतो त्या गोष्टीवरती आपला सहज विश्वास बसतो. आपल्याला देहाच्या मनाच्या माध्यमानं येणाऱ्या प्रचितीचा अनुभव आहे, म्हणून आपला असा भाव आहे की देह सत्य आहे, आपलं मन सत्य आहे. मनाच्या पलीकडे जाऊनही काही अस्तित्व आहे याचा आपल्याला अनुभवच नाही. ते अनुभव घेतलेले सद्गुरू असतात, म्हणून ते सांगतात की या पलीकडे सुद्धा तुझं अस्तित्व आहे. आता जोपर्यंत आपण त्या अनुभवात जाणार नाही तोपर्यंत आपल्याला त्यावरती विश्वास बसणार नाही. त्यामुळे दोन पर्याय राहिले, एकतर अनुभव नसताना विश्वास ठेवणं आणि दुसरा पर्याय म्हणजे प्रत्यक्ष अनुभव घेणं. दोन्हीही पर्यायांमध्ये आपल्याला सद्गुरू वचनांवरतीच विश्वास ठेवावा लागेल, कारण अनुभव घ्यायचा असेल तर त्या वाटेनं साधना करावी लागेल. साधनेसाठीही सद्गुरू वचनावर विश्वास ठेवावाच लागेल. आणि जर पूर्ण विश्वास ठेवायचा असेल तर सद्गुरू जे सांगत आहेत ते वचन अप्रमाण मानता कामा नये. हा विश्वास परमार्थामध्ये फार महत्त्वाचा आहे. व्यवहारामध्ये तो आपण अनेकदा वापरतो. पत्ता शोधत असताना सुद्धा समोरची व्यक्ती अगदी अपरिचित असली तरीसुद्धा तिच्या बोलण्यावरती आपण विश्वास ठेवतो. व्यवहारात सुद्धा ज्यावेळी वडीलधारे लोक सांगतात की अमुक ठिकाणी जाऊ नको, त्यावेळी आपण त्यांचं ऐकतो. अमुक गोष्ट करू नको म्हटल्यानंतर करत नाही. त्यामुळे विश्वास ठेवण्याचा गुण आपल्यामध्ये नाही असं नाही. अहो, घरातून बाहेर पडल्यानंतर आपण रस्त्यावरती जातो, किती अपघात होतात, अगदी रोज होतात. रोज अपघातामध्ये लोक मृत्युमुखी पडतात. तरीही आपण उत्साहानं, आनंदानं, स्वखुशीनं रस्त्यावरती जातो. आपल्यामध्ये हा विश्वासच आहे की आपल्याला काही होणार नाही. आपण ज्या ठिकाणी जाण्याचं ठरवलेलं आहे त्या ठिकाणी आपण पोहोचणार, हा विश्वासच आपण बाळगतो.
घरातून बाहेर पडल्यानंतर आपला प्रवास सुखरूप होईल हाही विश्वास आपल्या मनामध्ये असतोच. ऑफिसला गेल्यानंतर माझ्या हातून काम होणार आहे हाही विश्वास आपल्यामध्ये असतो. काम झाल्यानंतर आपण घरी परत जाणार आहोत हाही विश्वास आपल्यामध्ये असतो. जर घरात कुणी आपली वाट बघत असेल तर त्या वाट बघणाऱ्या व्यक्तीला सुद्धा विश्वास असतो की ही व्यक्ती ऑफिसमधून घरी परत येईल, आपलं काम संपलं की घराकडे येईल. आता यातल्या कोणत्या गोष्टीचा अनुभव सकाळ झाल्या झाल्या येतो? या सर्व घटना तर घडायच्या आहेत. आपण आवरून घरातून बाहेर अजून पडणार आहे, तरीही या सर्व प्रकारचे विश्वास आपण बाळगून असतो आणि म्हणूनच आपण आपला दिवस जगू शकतो. जर सूक्ष्मपणे आपण आपल्या आत पाहिलं तर विश्वासामुळेच आपलं जीवन शक्य झालेलं आहे. अगदी बारीक सारीक गोष्टींमध्ये आपला विश्वास काम करतो. तो तिथे काम करत आहे, इकडे आपलं लक्ष असत नाही. आपण जेवण करतो, पण जेवलेलं पचणार आहे याबाबत आपला विश्वासच आहे. कल्पना करा की हा विश्वासच आपला उडून गेला आणि त्या बाबतीतच आपण जर साशंक झालो तर शांत चित्तानं दोन घाससुद्धा आपण खाऊ शकणार नाही. असं ज्यांचं होतं ते खरोखर मनोरुग्ण होतात आणि त्यांना त्या पद्धतीचे उपचारही घ्यावे लागतात. म्हणजे विश्वास ठेवणं ही माणसाची सहज प्रवृत्ती आहे, तो त्याचा स्वभाव आहे. समर्थ म्हणतायत, मग तो तुम्ही सद्गुरूंवरती का ठेवू नये? एक गोष्ट सांगितली जाते. एक मनुष्य सद्गुरूंकडे अनुग्रह घेण्यासाठी गेला, पण त्यानं सद्गुरूंना प्रांजळपणे सांगितलं की महाराज, मी तुमच्याकडे अनुग्रह घेण्यासाठी आलेलो आहे, पण माझा तुमच्यावर विश्वास नाही. महाराज म्हणाले, ठीक आहे, बायकोवर तरी विश्वास आहे का? तर नाही म्हणाला. मग मुलावर तरी आहे का? तरीही नाही म्हणाला. बरं, तुझ्यावर तरी तुझा विश्वास आहे का? तर हो आहे ना, असं अगदी छाती ठोकपणे तो म्हणाला. मग महाराज त्याला म्हणाले, सांग बरं, किती वर्ष अजून तू जगणार आहेस? तो एकदम बुचकळ्यात पडला. म्हणाला, महाराज, हे कसं मला सांगता येईल? महाराज म्हणाले, बरं ठीक आहे, उद्या तू काय करणार आहेस आणि उद्या तुझा दिवस कसा जाणार आहे हे तुला माहीत आहे का? तो पुन्हा बुचकळ्यात पडला. म्हणाला, हेही मला माहीत नाही. माझा माझ्यावर विश्वास आहे मी म्हणतो, पण मला याची कल्पना नाही. महाराज म्हणाले, मग तुला जर तुझ्यावर विश्वास ठेवता येत नसेल तर तो तू आता माझ्यावर ठेव, म्हणजे मी तुझ्यावर अनुग्रह करेन.
विश्वास ही परमार्थाची अशा पद्धतीनं एक प्रकारे पहिली पायरीच आहे. याच्याशिवाय आपण पुढचं पाऊल टाकू शकणार नाही. श्री महाराज त्यांच्या प्रवचनामध्ये सांगत नाहीत का, बीजगणितामध्ये एक क्ष गृहीत धरावा लागतो. तो गृहीत धरला तर सूत्राप्रमाणे गणित सोडवता येतं. गणित सुटलं की क्षची किंमत कळून येते. मी क्ष गृहीतच धरणार नाही असा अनाठाई तर्क केला तर गणितही सुटणार नाही. गोष्टीतील जी व्यक्ती सद्गुरूंकडे अनुग्रह घेण्यासाठी गेली होती तिचा असा भ्रम होता की माझा कोणावरही विश्वास नसला तरी किमान स्वतःवर तरी आहे. हा भ्रमच सद्गुरूंनी घालवून टाकला. त्याच्या लक्षात आलं की त्याचा त्याच्या स्वतःवरही विश्वास नाही, तरीही तो त्याचं जीवन मात्र जगत आहे. म्हणून सद्गुरू त्याला म्हणाले की तुला विश्वासच ठेवायचा असेल तर तो आता तू माझ्यावरती ठेव, म्हणजे मला तुझ्यावरती अनुग्रह तरी करता येईल. आपल्यालाही पहा, आपल्या कोणाच्याच जीवनाबद्दलचा विश्वास नाही, भरवसा नाही. म्हणून तर जीवनाला अत्यंत क्षणभंगूर मानलेलं आहे. पण तरीही आपण जगण्याचं सोडत नाही. मग परमार्थामध्ये विश्वास ठेवण्यापासून आपण लांब का जावं? याचसाठी समर्थ म्हणतायत की तू सद्गुरुवचन अप्रमाण मानू नकोस. ते म्हणतायत ना तुला की देहातीत तू आहेस, तर त्याबद्दल विश्वास ठेवून त्या मार्गानं मार्गक्रमणा कर. म्हणजे ते ज्या अनुभवामध्ये आहेत त्या अनुभवामध्ये तुला शिरता येईल. देहापलीकडील आपलं अस्तित्व जाणून घेणं यामध्ये नरजन्माचं सार्थक आहे. आता खरं म्हणजे इतका स्पष्टपणे उपदेश केलेला आहे तरीसुद्धा श्रोता प्रश्न विचारत आहे. साधू वचन ते कैसे काये धरावे विश्वासे, एक वेळ स्वामी ऐसे मज निरोपावे. हा अत्यंत भक्तिप्रेमाचा संवाद आहे बरं का. सद्गुरूंशी घातलेला हा वितंडवाद नाही. इतकं ते मनापासून सांगतायत ना, मग श्रोत्यानं प्रेमानं विचारलं की ते साधू वचन नेमकं आहे तरी काय, आणि तुम्ही म्हणता ते अप्रमाण मानू नये, मग त्याच्यावरती विश्वास ठेवायचा तरी कसा? सद्गुरूंनी, समर्थांनी स्पष्टपणे उत्तर दिलेलं आहे पहा. संपूर्ण दासबोधच अलौकिक आहे, पण त्यातील काही ओव्यांचं तेज अत्यंत विलक्षण आहे. अशीच ही एक ओवी. सोहम आत्मा स्वानंद घन, अजन्मा तो तूची जाण, हेची साधूचे वचन सदृढ धरावे.
जो अजन्म आहे, जो स्वानंदाचा घन आहे, अखंड आनंदमय असा आहे, अनंत आहे, अखंड आहे, ज्याला कोणताही अवयव नाही, ज्याला कोणताही आकार नाही, जो गुणांच्या पलीकडे आहे, असा असलेला आत्मा हेच तुझं स्वरूप आहे आणि तोच मी आहे. हा त्या स्वरूपापर्यंत जाण्याचा बोध आहे, मार्ग आहे. सोहम आत्मा सहा अहम या मार्गानं प्राप्त होणारं आत्मस्वरूप जे स्वानंद घन आहे तेच तू आहेस. तू म्हणजे हा देह नाही. समर्थ म्हणतायत हे साधूचं मुख्य वचन आहे. आता हे दासबोधामध्ये काही पहिल्यांदा समर्थांनी सांगितलेलं नाही. ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तूची आहेसी ब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम धरूची नको, हेही विधान समर्थांनी केलं होतं. मात्र ते विधान करताना त्यांना त्यांच्या सद्गुरूंनी काय सांगितलं हे सांगत असताना समर्थ ते बोलले होते. इथे शिष्याला ते स्वतः सांगत आहेत की सद्गुरू वचन नेमकं काय आहे. सोहमात्मा स्वानंद घन अजन्मा तो तूची जाण. आता याहून आणखी स्पष्टपणे त्यांनी काय सांगायचं? आता काम शिष्याचं आहे की त्यांनी याच्यावरती विश्वास ठेवावा, पण त्याबद्दलचाच प्रश्न शिष्यानं केलेला आहे की याच्यावरती विश्वास कसा धरायचा. त्याचंही उत्तर समर्थ देत आहेत. महावाक्याचे अंतर तूची ब्रह्म निरंतर, ऐसिया वचनाचा विसर पडोची नये. पहिला अभ्यास म्हणजे सद्गुरूंच्या या वचनाचा विसर पडू देऊ नये. समर्थ इथं आपल्याला अनुसंधान शिकवतायत. सोहम भावाचं अनुसंधान ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तो आत्माच मी आहे या भावाचं अनुसंधान. मी देह नाही, देहामधलं मन नाही, बुद्धी, विचार, तर्क हे काहीही नाही, चित्त नाही, अंतःकरण नाही. माझा म्हणून जो काही अहंकार आहे तोही मी नाही. मी या सर्वांपासून वेगळा आहे याचं भान ठेवण्याचा अभ्यास. सद्गुरूंनी तर सांगून झालं की जो आत्मा आहे, स्वानंद घन आहे, तोच मी आहे. सहा अहम सोहम आत्मा स्वानंद घन, आणि हा अजन्म आहे आणि तेच माझं स्वरूप आहे. आता याचं स्मरण ठेवण्याचं काम मात्र माझं आहे.
जसं सद्गुरू नाम देतात, नामाचं स्मरण ठेवण्याचं काम शिष्याचं आहे, तीच तर साधना आहे ना. नाहीतर नाम दिल्यानंतर आत्मसाक्षात्कार झाला असता, पण तसं होत नाही. नाम देणं ही सुरुवात आहे, तिथून पुढे नामाचा अभ्यास आहे. तसं सद्गुरूंनी वचन सांगितलं की कोण तू आहेस. आता समर्थ म्हणतायत, महावाक्याचे अंतर तूची ब्रह्म निरंतर, ऐसिया वचनाचा विसर पडोची नाही. आता तू याचा विसर पडू देऊ नको. म्हणजे समर्थ सुचवतायत की आपल्याला याचा विसर पडतो. याचा विसर पडणं म्हणजेच आपण क्षणोक्षणी बहिर्मुख होणं, क्षणोक्षणी आपण विषयांकडं धाव घेणं. ज्या ज्यावेळी वृत्ती विषयाकार आहे त्या त्यावेळी आपल्याला आपल्या स्वरूपाचा विसर आहे. आणि उलट सांगायचं झाल्यास ज्या ज्यावेळी स्वरूपाचा विसर आहे त्या त्यावेळी आपण बहिर्मुख आहे. याचा स्पष्ट अर्थ असा की समर्थ अंतर्मुखता शिकवतायत. जीवन जगत असताना प्रत्येक क्षणी आपल्या स्वरूपाचं स्मरण राखायला शिकवतायत. आपण जीवन जगतो म्हणजे इंद्रियांच्या मार्फत विषय भोगत राहतो. एकतर बाहेरील इंद्रिये, नाहीतर मन, चित्तबुद्धी इत्यादी आतील इंद्रिये. पण प्रत्येक वेळी विषय भोगत असताना आपण आपल्या आत्मस्वरूपाचं स्मरण ठेवणं एवढं तरी निदान आपण करू शकतो. आणि हा विषय भोगणं म्हणजे केवळ अन्न सेवन करणं किंवा चांगलं संगीत ऐकणं इथंपर्यंत आपण समजू नये. प्रत्येक श्वासाबरोबर आपण विषयच भोगत आहोत. कारण जोपर्यंत आपण मी देह या वृत्तीवरती आहोत तोपर्यंत जे जे सेवन म्हणजे जो जो अनुभव आपण घेत आहोत तो विषयाचाच अनुभव आहे. त्यामुळे प्रत्येक भोगामध्ये, प्रत्येक विषय सेवनामध्ये, प्रत्येक श्वासामध्ये आपल्या स्वरूपाचं स्मरण ठेवणं हाच अंतर्मुखतेचा मार्ग आहे. समर्थ त्या मार्गावरून चालायला आपल्याला शिकवतायत. सद्गुरूंकडून तू ऐकलंस ना की सोहम आत्मा स्वानंद घन अजन्मा तो तूची जाण, तर आता याचं स्मरण ठेव, कायम त्या अनुसंधानामध्ये राहा. असं पहा, व्यवहारामध्ये एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीमध्ये आपण गुंतलेलो असलो की त्याचे विचार, त्याचा अनुसंधान आपण बाळगतो. समजा आपण विद्यार्थी आहोत आणि महत्त्वाची कोणती तरी परीक्षा तोंडावर आलेली आहे.
अशा वेळी आपल्या घरी पाहुणे आले किंवा आपण कोणत्या समारंभाला गेलो किंवा मित्रांबरोबर फिरायला जरी गेलो तरी आपल्या मनात आपल्या अभ्यासाचे विषय असतातच. परीक्षा, कोणते प्रश्न येतील, त्यांची उत्तरे मी कशी देईन, याबाबतचे विचार असतातच. म्हणजे जी गोष्ट महत्त्वाची आहे त्या गोष्टीबद्दल अनुसंधान ठेवणं हे काही आपल्याला नवीन नाही. अनुसंधानाचं अगदी सोपं उदाहरण श्री महाराज देतात. श्री महाराज म्हणतात, आपण समजा रस्त्यानं जात असलो आणि आपल्या नावाचा कुणी उच्चार केला, भले आपल्याला बोलावलं नसेल, पण आपलं नाव ऐकल्या ऐकल्या आपण मान वळवून पाहतो की नाही. म्हणजे मी अमुक अमुक आहे आणि माझं नाव अमुक अमुक आहे याचं अनुसंधानच आपण बाळगलेलं आहे. आता हे जसं आपण बाळगलेलं आहे तसंच समर्थ म्हणतायत, तू आत्मा आहेस या सद्गुरू वचनाचं अनुसंधान तू ठेव. त्या वचनाला कधीही न विसरणं म्हणजेच त्याच्या अनुसंधानामध्ये राहणं. आता मी पुरुष आहे किंवा मी स्त्री आहे, माझं नाव अमुक अमुक आहे याचा अभ्यास आपण कधी केला? याचा अभ्यास आपण केला, आपल्याकडनं तो घडला, पण नकळतपणे घडला, त्यामुळं आपल्याला ते लक्षात येत नाही. लहानपणी अगदी तान्हं बाळ असताना आईने आपल्याला विचारलं, कान कुठे आहे? आपण कानाला हात लावला. नाक कुठे आहे? आपण नाकाला हात लावला. पंखा दाखव पंखा म्हटल्यानंतर आपण वर बोट करून पंखा दाखवला. हळूहळू मग आपल्याला आपलं नाव कळायला लागलं. नावानं हाक मारल्यानंतर आपण तिकडे पाहायला लागलो. अहो, मनुष्याचं सोडून द्या, साधं एक कुत्र्याचं पिलू जरी घरी आणलं आणि त्याला आपण काहीतरी नाव दिलं तर हळूहळू त्या नावाचा उच्चार केल्या केल्या तेही वळून पाहायला लागतं. त्यालाही हे कळतं की हे आपलं नाव आहे. हे नाव उच्चारलं की आपण जायचं, आपण पाहायचं. अशाच पद्धतीनं हळूहळू मी देह असा संस्कार आपल्यावरती होत गेलेला आहे. व्यवहारासाठी, समाजामध्ये राहण्यासाठी ते गरजेचंही होतं. म्हणून समाजाकडून, आपल्या आईवडिलांकडूनच आपण हे संस्कार घेतले. आपण आपल्याला देहरूपानं ओळखायला लागलो, अवयवांना ओळखायला लागलो आणि मीतूपणही आपण शिकलो. पंखा कुठे आहे पंखा, त्यावेळी आपल्या बाहेरील वस्तूकडे आपण बोट करून दाखवलं. इथे आपण द्वैतच शिकलो. व्यवहारासाठी ते आवश्यकच होतं, पण हे जसं आपण आपल्या पालकांच्या किंवा समाजाच्या सहवासामध्ये शिकलो, तसंच परमार्थासाठी जे अद्वैत गरजेचं आहे ते संतांच्या सहवासात शिकावं लागतं की मी म्हणजे आत्मा.
त्या संस्काराची सुरुवात होते सद्गुरूंच्या वचनानं. ते स्पष्टपणे सांगतात, सोहम सहा अहम याचं स्मरण ठेव, तोच मी आहे याचं स्मरण. तो कोण? तर स्वानंद घन असलेला आत्मा, अजन्मा असलेला आत्मा, तो आत्माच मी आहे याचं अनुसंधान ठेव. आणि ते अनुसंधान ठेवण्यासाठी तो आत्माच तू आहेस हे जे सद्गुरूंनी वचन सांगितलं त्याचा कदापि विसर पडू देऊ नको. आणि हे घडावं यासाठी मग ते माध्यम आपल्या हातात देतात, कधी ध्यान साधनेचं तर कधी भगवंताच्या नामाचं. पण माध्यम कोणतंही असलं तरी शेवटी याच अवस्थेपर्यंत पोहोचायचं आहे की मी म्हणजे आत्मा. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. देहासी होईल अंत मग मी पावेन अनंत, ऐसे बोलणे निभ्रांत मानूची नये. एक मूर्ख ऐसे म्हणती माया नासेल कल्पांती, मग आम्हास ब्रह्मप्राप्ती यरवी नाही. देहाचा जेव्हा अंत होईल तेव्हा मी अनंतामध्येच विलीन होईन, अशा पद्धतीचं भ्रमिष्ठासारखं बोलू नये असं समर्थ म्हणतायत. ते म्हणतात की हे लोक मूर्ख असतात जे कल्पांती माया नाश पावेल असं मानतात. आम्हाला ब्रह्मप्राप्ती तोपर्यंत होणार नाही जोपर्यंत कल्पांती मायेचा नाश होणार नाही. या सगळ्या भ्रामक कल्पना आहेत. जेव्हा कल्पांत होईल तेव्हा मायेचा नाश होईल, तोपर्यंत मला मायेपासून सुटता येणार नाही, किंवा आत्ता मरण आलं तर मी सुटलेलोच आहे वगैरे वगैरे. असल्या कोणत्याही भ्रामक कल्पनांमध्ये न अडकता जो जन्म सुरू आहे, जे श्वास सुरू आहेत, जो काळ आत्ता चाललेला आहे तो काळ अनुसंधानामध्ये, स्मरणामध्ये घालवणं आवश्यक आहे. भगवंताच्या नामामध्ये घालवणं आवश्यक आहे. आणि कशाचं स्मरण आहे, ते नाम आपल्याला काय निर्देशित करतं, हा सोहमचा बोध आत्ताच आपण विस्तृतपणे पाहिला. आता पुढे समर्थ आपल्याला काय उपदेश करतात तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.